शेतकरी मित्र हो, ऑक्टोबर महिना सुरू झाला आणि याच महिन्यामध्ये नवीन सोयाबीन बाजारात येत असतं. मागील 15 ते 20 दिवसापासून सुरू असलेल्या अतिवृष्टीमुळे मराठवाडा असेल, विदर्भ असेल, यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सोयाबीन पिकाचं नुकसान झालं होतं. बघा, याशिवाय मागच्या वर्षी सोयाबीनला अगदी कमी भाव होता आणि त्यामुळे शेतकऱ्यांनी यावर्षी सोयाबीनची पेरणीच त्या ठिकाणी कमी केली. परिणामी पेरणीचं क्षेत्र कमी झालं आणि त्यातच गेल्या 5 ते 6 दिवसापासून हे क्षेत्र देखील त्या ठिकाणी पाण्याखाली होतं आणि यामुळे शेतकरी हा प्रचंड अडचणीत सापडला आहे. राज्यातील महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये देखील सोयाबीनची आवक आता कमी झालेली आहे आणि त्यामुळं कालच गंगाखेड बाजार समितीतील बाजारभाव जर का आपण पाहिले तर जवळपास ५५०० रुपयांच्या घरामध्ये होते. शिवाय सरकारने देखील सोयाबीनला ५३२८ रुपये एवढा हमीभाव जाहीर केला आहे आणि मग याच पार्श्वभूमीवरती नव्या हंगामात जे काही सोयाबीन निघणार आहे त्याला नेमके काय बाजारभाव मिळू शकतात, सोयाबीन ६००० रुपयाचा टप्पा पार करणार का, याविषयी एक महत्त्वाचा अपडेट व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत काळजीपूर्वक पाहा आणि चॅनलवरती नवीन असाल चॅनल सबस्क्राईब देखील करा. बघा शेतकरी मित्रांनो, गेल्या वर्षभर शेतकऱ्यांसाठी डोकेदुखी ठरलेलं जे काय सोयाबीन होतं त्याचं समीकरण यंदा बदलताना दिसत आहे. गेले वर्षभर भाव कमी असल्यानं त्या ठिकाणी वाढलेला सोयाबीन वापर, देशात कमी झालेली पेरणी आणि पावसामुळे झालेलं नुकसान यामुळं देशातील सोयाबीनचा पुरवठा आता त्या ठिकाणी कमी होणार आहे. पहा शेतकरी मित्रांनो, तसंच देशातील जे काही जुनं सोयाबीन आहे ते जवळपास संपल्यानं आता त्या ठिकाणी साठा शिल्लक राहिला नाही आणि या परिस्थितीत सोयाबीन भावाला नक्कीच आधार मिळेल. तर दुसरीकडं मध्य प्रदेशाची भावांतर योजना आणि सुरुवातीच्या टप्प्यात मालाला असलेला त्या ठिकाणी ओलावा याचाही परिणाम त्या ठिकाणी बाजारभावावरती दिसणार आहे. बघा, आता देशात यंदा सोयाबीनची लागवड घटलेली आहे. पावसानं महाराष्ट्र, मध्य प्रदेश आणि राजस्थानमध्येही सोयाबीनचं मोठ्या प्रमाणात नुकसान केलं आणि त्यामुळं सोयाबीनचं उत्पादन यंदा गेल्या वर्षीपेक्षा 15 ते 20% कमी राहण्याची शक्यता आहे. बघा, देशातील सोयाबीन जे काय आहे तर सोयाबीन उत्पादनात 90 ते 95 ते 100 लाख टनांच्या दरम्यान स्थिरावेल असं जाणकारांनी सांगितलंय. मागील हंगामात देशात 125 लाख टनाच्या आसपास त्या ठिकाणी उत्पादन झालं होतं. यंदा उत्पादन कमी होणार असल्यानं सोयाबीनचंही उत्पादन त्या ठिकाणी कमी राहील. त्यामुळं देशातील वापर वगळता निर्यातीसाठी कमी माल उपलब्ध होईल आणि या सगळ्याचा परिणाम दरावरती होऊ शकतो असा सूर यावेळी विविध चर्चासत्रातून त्या ठिकाणी निघालेला आहे. बघा शेतकरी मित्रांनो, तर या संदर्भात त्या ठिकाणी JGN इंटरनॅशनलचे त्या ठिकाणी नीरव देसाई यांनी त्या ठिकाणी सांगितले की देशात यंदा सोयाबीनची लागवड 5 ते 7% कमी झाली आहे. तसेच पावसामुळे प्रमुख सोयाबीन उत्पादक राज्यामध्ये झालेले नुकसान लक्षात घेता यंदा गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये सोयाबीनचं उत्पादन 10 ते 12% कमी राहण्याची शक्यता आहे. यंदा देशामधील उत्पादन 98 लाख टनांच्या पातळीला राहील आणि त्यामुळे सोयाबीनच्या बाजारभावात सुधारणा होण्यास मदत होईल. मात्र दुसरीकडे पावसामुळे सोयाबीनची गुणवत्ताही कमीच राहील असा अंदाज त्या ठिकाणी व्यक्त केला गेला आहे. यासोबतच त्या ठिकाणी गुजरात अंबुजा एक्सपोर्ट लिमिटेडचे कार्यकारी संचालक मनीष गुप्ता यांनी देशातील मागील वर्षभरात सोयाबीन आणि सोयाबीनचा वापर वाढल्याचे त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. ते म्हणतात की मागील वर्षभरात देशात 135 लाख टन सोयाबीन गाळप झाले तर 90 ते 95 लाख टन सोयाबीनचा वापर झाला. तर यापैकी देशांतर्गत वापर हा जवळपास 70 ते 75 लाख टन त्या ठिकाणी राहिलेला आहे.
तर 15 लाख टन निर्यात झाली. तसंच मानवी खाद्यातही सोयाबीनचा वापर वाढला. मागील वर्षभर देशात सोयाबीन आणि सोयाबीनचा भाव कमी होता, त्यामुळे वापर वाढला. कमी भावात मागणी असल्यानं सोयाबीनचं गाळप वाढलं आणि त्यामुळे देशात सध्या सोयाबीनचा साठा नगण्य आहे. ऑक्टोबरमध्ये शिल्लक सोयाबीन ही त्या ठिकाणी काहीच नसेल. तसंच यंदा देशातील सोयाबीन उत्पादन 100 लाख टनांवरच त्या ठिकाणी स्थिरावण्याची शक्यता आहे आणि त्यामुळं बाजारभाव त्या ठिकाणी आता वाढताना दिसत आहेत. बघा, आता सोयाबीनचा साठा देखील संपला आहे, त्यामुळं बाजार समित्यांमधील जे का आवक जर पाहिली तर अतिशय नगण्य आवक, जवळपास 100 ते 150 क्विंटलच्या आसपास त्या ठिकाणी आवक येत आहे. मग आता देशातील मागील वर्षभरात सोयाबीन आणि सोयाबीनचे भाव त्या ठिकाणी दबाव होत होते. तर दुसरीकडे जो काही सोया केक असतो त्या ठिकाणी तोही त्या ठिकाणी उपलब्ध होत होता. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीन दबावात राहिला आणि खाद्यतेलासाठी सोयाबीनचं गाळप वाढलं आणि त्यामुळे सोयाबीनचा साठा तयार झाला. या सगळ्या घडामोडींमुळे देशातील सोयाबीनचे भाव हे कमी राहिले. सोयाबीन स्वस्त राहिल्याने देशातील वापरही त्या ठिकाणी चांगला झाला. देशात जवळपास 70 ते 75 लाख टन सोयाबीनचा वापर झाला. कमी भावामुळे निर्यातही चांगली झाली, ज्यामुळे देशातील सोयाबीनचा साठा संपल्याचं त्या ठिकाणी उद्योजकांचं म्हणणं आहे. बघा, आता देशातील सोयाबीन उत्पादक राज्यांमध्ये पाऊस पडत असल्याने मग त्यामध्ये महाराष्ट्र, मध्य प्रदेश पावसाचं प्रमाण त्या ठिकाणी जास्त आहे. ऑक्टोबर महिन्यातही पाऊस पडण्याची शक्यता त्या ठिकाणी हवामान विभागाच्या माध्यमातून वर्तवलेली आहे. ऑक्टोबर महिन्यात पाऊस कमी झाला तर पीक काढणीच्या टप्प्यात येणार आणि पीक काढणीच्या टप्प्यात जर का पाऊस आला तर पिकाला थेट फटका बसेल आणि त्यामुळे यंदा काढणीला उशीर होणार आहे. त्यामुळे उद्योगांना यंदा 20 ते 30 दिवस सोयाबीनची मोठी टंचाई भासण्याची दाट शक्यता आहे. बघा, आता सोयाबीनचे बाजारभाव हे कसे वाढणार आहेत हे आपण थोडं त्या ठिकाणी जाणून घेऊ. देशात यंदा सोयाबीनचं उत्पादन 10 ते 15% घटण्याचा अंदाज आहे. जसं जसं पीक नुकसानीचे आकडे समोर येतील तसं उत्पन्नात किती घट समोर येईल याचं चित्र या ठिकाणी समोर येईल.
थांबा, तुमचा व्हिडिओ घेऊन जाऊ जरा.
2024-25चा गाळप हंगाम सुरू झाला होता तेव्हा देशात मागील हंगामातील शिल्लक सोयाबीन हे 9 लाख टन होतं. 2023-24मध्ये हा साठा 25 लाख टनांच्या दरम्यान होता, पण जुनं सोयाबीन शिल्लक आता सध्या त्या ठिकाणी नाही, त्यामुळे सोयाबीनचे भाव गेल्या वर्षीपेक्षा त्या ठिकाणी अधिक राहतील असा अंदाज ग्लोबल ऑइलच्या कॉन्फरन्समध्ये त्या ठिकाणी बाजारभाव अभ्यासकांनी सांगितलेला आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांकडं सोयाबीन साठा आहे किंवा ज्या शेतकऱ्यांचं सोयाबीन आता त्या ठिकाणी येत्या 10 ते 15 दिवसात त्या ठिकाणी निघणार आहे, त्या शेतकऱ्यांनी बाजारभावाचा अंदाज घेऊन अतिशय व्यवस्थितपणे त्या ठिकाणी सोयाबीनची विक्री केली पाहिजे, जेणेकरून तुम्हाला नफा नफाच होईल आणि तुम्हाला 4 पैसे देखील त्या ठिकाणी भेटून जातील.